नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण कांदा भजी बनवतोय. मस्त बाहेर पाऊस पडतोय. पाऊस, कांदा भजी आणि गरमागरम चहा हे कॉम्बिनेशन अफलातून आहे.
कांदा भजी हा सर्वांचाच आवडीचा पदार्थ आहे. चला तर मग सुरुवात करूया मस्त कुरकुरीत खुसखुशीत कांदा भजी कशी बनवायची ते. इथे मी कांद्याचे उभे पातळ काप करून घेतलेत, चिरून घेतलाय कांदा या पद्धतीने असा. त्यावरती आता मी मीठ घातले. मीठ घालून थोडंसं चोळून घ्यायचं आहे. त्याच्यात आता पाकळ्या सगळ्या सुट्ट्या करून घेतल्यात मी या पद्धतीने अशा हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये लाल तिखट घातले दोन चमचे, अर्धा चमचा हळद घातली आहे, एक चमचा ओवा घेतला आहे. ओवा हातावर चोळून घालायचा म्हणजे भज्याला छान त्याचा वास लागतो ओव्याचा. अर्धा चमचा धणे इथं घेतलेत मी. धणे ओबडधोबड असे ठेचून घेतलेत मी खलबत्त्यामध्ये, ते चवीला खूप छान लागतात भज्यामध्ये. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचं. आता कांद्याला छान पाणी पण सुटले, तुम्ही बघू शकताय. मिक्स करायचं सगळं. आणि यामध्ये आपण थोडं थोडं डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व मी मिक्स करून घेतलं आहे. डाळीचं पीठ थोडं थोडंच घालायचं आहे, थोडं घालून मग मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम डाळीचं पीठ घालायचं नाही. इथे मी दोन दोन चमचे डाळीचं पीठ घालून पीठ सगळं मिक्स करून घेतलं आहे. यामध्ये मी एक चमचा तांदळाचं पीठ पण घातलं आहे. तांदळाच्या पिठाने भजी छान कुरकुरीत होतात. या पिठामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही किंवा सोडाही अजिबात वापरलेला नाही. कांद्याला जे पाणी सुटतं त्यामध्येच पीठ भिजवायचं आहे. आपलं आता पीठ भिजवून तयार आहे. कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलं आहे. आता त्यामध्ये छोटी छोटी मी भजी सोडून घेते. या पद्धतीने अशी मी सर्व भजी तेलामध्ये घालून घेते. गॅस बारीकच ठेवायचा आहे. मंद गॅसवर आपल्याला भजी तळून घ्यायची आहेत. या पद्धतीने मी सर्व भजी घालून घेतली तेलामध्ये. दोन्ही साईडनं भजी छान तळून घ्यायची. या पद्धतीने अशी आपली आता भजी तयार झालीत. तुम्ही बघू शकताय मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत आपली कांदा भजी तयार आहे. या पद्धतीने भजी नक्की करून बघा. मस्त अशी आपली आता भजी तयार आहेत. मी भजी सर्व काढून घेते. आता या तेलामध्येच मी हिरव्या मिरच्या तळून घेते. हिरवी मिरची मी तळून घेतली यामध्ये. आता त्यावरती थोडंसं मीठ भुरभुरून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय मस्त अशी कुरकुरीत खुसखुशीत कांदा भजी आपली तयार आहे. मस्त मिरचीबरोबर कांदा भजी सर्व करा. या पद्धतीने कांदा भजी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.